नमस्कार, कसे काय, मजेत ना? सगळेजण मजेत असावे हे देवाचरणी प्रार्थना आहे. नवरात्री जवळ येत आहे, तर कलश स्थापना कशी करावी बघूया. पहिल्या दिवशी पवित्र घटस्थापना विधी करायचा. कलश भांड्यात गंगाजल, पवित्र पाणी किंवा स्वच्छ पाण्याने भरा. त्यात तांदळाचे दाणे, एक सुपारी, 1 रुपयाचा सिक्का. कलशमध्ये आंब्याचे 5 पाने किंवा विड्याचे पाने 5 घेतले तरी चालेल. ते एका व्यासपीठावर ठेवा आणि नारळाने सजवा. शेवटी माता शैलपुत्री आणि माता दुर्गाची पूजा करावी. आता तेलामध्ये दिवा, अगरबत्ती, फुले, फळ, मिठाई आणि देवी माताला तुपाची भोग लावावी आणि तुपाचा दिवा लावावा. हे सगळे आवरून झाल्यावर धूप, अगरबत्ती, मनोमन देवाची प्रार्थना करून 9 दिवसाचे अखंड ज्योत लावायचं. तर हा सगळा करण्यासाठी आपल्याला टाईम पाहिजे असतं. तर टाईम किती आहे बघूया. नवरात्री 2024 3 ऑक्टोबरला गुरुवारी सुरू होईल आणि 12 ऑक्टोबरला शनिवारी विजयादशमी उत्साहाने समाप्त होईल. घटस्थापना 3 ऑक्टोबर गुरुवारी रोजी सकाळी 6:07 ते 9:30 आहे. यानंतरचा मुहूर्त अभिजित मुहूर्तावर सकाळी 11:37 ते 12:23 आहे. ह्या टायमाला ह्या वेळेत कलश बसवता येतो. नवरात्रीच्या काळात अनेक भक्त विधीसह घटस्थापना करून 9 दिवस उपवास करून घेतात. नवदुर्गा माताची 9 रूपाची पूजा केली जाते. नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी हवन, पूजा, कन्यापूजा अशा प्रकारे विधीप्रमाणे करून घेतात. माताची 9 रूप आहेत. पहिली शैलपुत्री, दुसरी ब्रह्मचारिणी, तिसरी चंद्रघंटा, चौथी कुष्मांडा, पाचवी स्कंदमाता, सहावी कात्यायनी, सातवी कालरात्री, आठवी महागौरी आणि नवमी सिद्धिदात्री. हा 9 दिवसाचे 9 मातेचे आपण पूजा करतो, तर कशा प्रकारे करतो हे आपल्याला माहिती पाहिजे असेल तर नक्की कमेंट करा. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला नक्की त्याचा पूर्ण डिटेल मिळेल. हा 9 दिवसाचे 9 प्रकारचे साडी नेसले जाते. नारंगी, पांढरा, लाल, गडद निळा, पिवळा, हिरवा, राखाडी, जांभळा, मोरपंखी. हा 9 प्रकारचे साडी नेसून मातेचा स्वागत करून दांड्या वगैरे खेळून माता राणीचा स्वागत असतो. तर हा आपल्याला व्हिडिओ कसा वाटला, आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून कळवा. धन्यवाद.